नमस्कार, GI news चॅनलच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड-गिरड मार्गावर चार चाकीने दोन दुचाकींना दिली धडक, एक गंभीररित्या जखमी तर दोघे जण गंभीरही जखमी. आज सायंकाळी चार वाजताच्या सुमारास उमरेड-गिरड मार्गावर एका चार चाकीने दोन दुचाकीला दिलेल्या धडकेत एक तरुण गंभीररित्या जखमी झाला असून दोघे जण जखमी झाल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. जखमींवर सध्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचेही अधिकृत वृत्त पुढे आले आहे. प्राप्त माहितीनुसार सायंकाळी चार वाजताच्या सुमारास यवतमाळवरून उमरेड शहरामध्ये कार क्रमांक एम एच एकोणतीस बी व्ही दोन नऊ सात नऊ ने डॉक्टर रोहित आगलावे वय चौतीस वर्ष राहणार यवतमाळ हे येत असताना चार चाकीवरील नियंत्रण सुटल्याने अचानक पुढे आलेल्या मोपेड स्कूटी क्रमांक एम एच चाळीस एस आर पाच दोन नऊ तीन व पॅशन प्लस दुचाकी क्रमांक एम एच चाळीस ए एस शून्य एक आठ शून्य या दोन्ही वाहनांना धडक लागली. या अचानक घडलेल्या अपघातामध्ये पॅशन प्लस चालक कमलेश कटारे या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला नागपूर येथील खाजगी रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आले आहे. तर मोपेड या वाहनावरील दोन युवक फ्रॅक्चर झाल्याने त्यांच्यावर उमरेड शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. या अपघातस्थळी बग्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमली होती. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी वाहन चालक डॉक्टरांना मारहाण करून चांगलाच चोप दिल्याचीही माहिती पुढे आली आहे. घटनेचा प्रथमदर्शनी तपास ए एस I भगवान यादव व पोलीस कॉन्स्टेबल अमित अजबैले हे करीत आहेत. घटनेचं वृत्त प्रकाशित होईस्तोवर आरोपीवर गुन्हा दाखल झालेला नसल्याची माहितीही पुढे आली आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातमीचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता उमरेड विशेष प्रतिनिधी अभिलाष सोनुने.